नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Simple Together या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण कॉम्प्लेक्स इश्यूज घेऊन त्याला साध्या, सरळ, सोप्या भाषेमध्ये समजावून घेण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आपण विचार करत आहोत की एक सिरीज आणायची GST Act वरती. GST Act मधले जे निरनिराळे टॉपिक आहेत, रजिस्ट्रेशन असू द्या, ऑडिट, असेसमेंट, ॲडज्युडिकेशन, रिफंड या नंबर ऑफ टॉपिक्स आहेत. त्याच्यामध्ये आपण एक साध्या कॉमन मॅनच्या लँग्वेजमध्ये तो टॉपिक समजून घ्यायचा आणि त्याच्यावरती एक चर्चा करायची. That is our aim for GST Act series. Okay, तो आज जो व्हिडिओ, जो टॉपिक आपण आज चूज केलेला आहे त्याचं नाव आहे GST registration. आजच्या व्हिडिओचं स्वरूप असं असेल की GST रजिस्ट्रेशनमध्ये कायद्यामधल्या थोड्याफार तरतुदी आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर GST रजिस्ट्रेशनसाठी कुठले डॉक्युमेंट्स आहेत की ज्याचा यूज करून आपल्याला रजिस्ट्रेशन भेटू शकतं, त्याच्याबद्दल आपण थोडी चर्चा करणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, GST Act मध्ये रजिस्ट्रेशनसाठी महत्वाचे दोन सिनेरिओज आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे कंपल्सरी रजिस्ट्रेशन, जिथं तुम्हाला ऑप्शन राहत नाही, तुम्हाला कंपल्सरी लीगली तुम्ही बाइंडिंग आहात रजिस्ट्रेशन घेण्यासाठी, तो एक सिनेरिओ. दुसरा सिनेरिओ व्हॉलंटरी रजिस्ट्रेशन. ओके, तर आपण सेक्शन, रूल्स नाव घेऊन कोट करून डिस्कस नाही करणार आहोत, आपण डिरेक्टली एक कन्सेप्ट समजून घेणार आहोत. तर GST registration compulsory केव्हा होतं, त्याच्यामध्येही वेगवेगळे सिनेरिओ आहेत. सर्वात पहिला सिनेरिओ, याच्यामध्ये दोन ब्रॉड सिनेरिओ करू आपण, की टर्नओव्हर एक्सीड झाला तर वाला, आणि दुसरा सिनेरिओ म्हणजे वेगवेगळ्या केसेस, त्याच्यातले आपण एक दोन सॅम्पल केसेस बघणार आहोत, तेव्हा तुम्हाला कंपल्सरी रजिस्ट्रेशन गरजेचं असतं. तर सर्वप्रथम टर्नओव्हर एक्सीडचा काय प्रकार आहे बाबा? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे GST goods and service tax आहे. काही जणांची गुड्सचा बिझनेस असतो तर काही जणांचा सर्व्हिस रिलेटेड बिझनेस असतात. जर तुमचा प्रिव्हियस फायनान्शियल इयरमध्ये किंवा करंट फायनान्शियल इयरमध्ये गुड्सशी रिलेटेड टर्नओव्हर 40 लाख किंवा त्यापेक्षा जास्त असेल आणि सर्व्हिसचा टर्नओव्हर 20 लाख आणि त्याच्यापेक्षा जास्त असेल, तर तुम्हाला GST कायद्याअंतर्गत रजिस्ट्रेशन घेणं कंपल्सरी आहे. गुड्सचा 40 लाख, सर्व्हिसचा 20 लाख, दोन्ही कंडिशन सायमल्टेनियसली फुलफिल नाही करायच्यात. तुम्हाला एक जरी सर्व्हिसवाला जरी 20 लाख क्रॉस झाला किंवा गुड्सवाला 40 लाख क्रॉस झाला इंडिपेंडंटली, तरी तुम्हाला रजिस्ट्रेशन घेणं कंपल्सरी आहे. So that is the main point of this. Okay, तर आणि दुसरा जो पार्ट आहे, तुम्हाला इरिस्पेक्टिव्ह ऑफ your turnover तुम्हाला रजिस्ट्रेशन घेणं कंपल्सरी होतं, किंवा तुम्ही एखादा RCM मध्ये टॅक्स भरणं तुमच्यावर बंधनकारक होत असेल तर त्यावेळेस तुमचा टर्नओव्हर बघितला जात नाही, तुम्हाला रजिस्ट्रेशन घेणं कंपल्सरी असतं.
तर अशा वेगवेगळ्या सिनॅरिओजमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन घेणं कंपल्सरी असतं. ओके, तर हा झाला कंपल्सरी रजिस्ट्रेशनचा प्रकार. दुसरा प्रकार कुठला आहे? Voluntary registration. Okay, तर तुम्ही बिझनेस करत आहात, तुम्हाला एक मोठी ऑर्डर भेटली आहे किंवा whatever may be the reason, तुम्हाला रजिस्ट्रेशन पाहिजे GST मधलं आणि तुमचा टर्नओव्हर काय क्रॉस होत नाहीये. Even though your turnover is zero, तुम्ही रजिस्ट्रेशनला अप्लाय करू शकता आणि रजिस्ट्रेशन ऍप्लिकेशन व्हेरिफिकेशन कम्प्लीट होऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन ग्रांट केलं जाऊ शकतं. मित्रांनो, हे झालं रजिस्ट्रेशनचं कायद्यामध्ये काय आहे. ओके, आता आपण रजिस्ट्रेशनसाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतात त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. रजिस्ट्रेशन साठी ऍप्लिकेशन करताना सर्वप्रथम शॉप ऍक्ट नुसार तुमचा जो गाळा आहे किंवा तुमचा जो प्लेस ऑफ बिझनेस आहे तो रजिस्टर केलेला आहे का, शॉप ऍक्ट तुमच्याकडे ते लायसन आहे का, याचा पडताळणी केली जाते. त्याच्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी बिझनेस करत आहात त्या ठिकाणच्या व्यक्तीसोबत तुम्ही भाडे करार केला आहे का, किंवा ती तुमची स्वतःची जागा असेल तर त्याच्याशी रिलेटेड प्रूफ, जसं की इलेक्ट्रिसिटी बिल असू द्यात किंवा प्रॉपर्टी टॅक्स पेडची रिसिट्स असू द्यात, तर हा फॅक्टर त्या ठिकाणी येतो. त्याच्यानंतर तुमचं स्वतःचं आधार आणि पॅन ह्या दोन मॅन्डेटरी गोष्टी आहेत मित्रांनो. पॅन तर तुम्हाला माहिती आहे, GST registration is PAN based, पॅनशी त्याला अटॅच केलेलं आहे, तर पॅन हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ॲट the same time आधारमध्ये त्यांनी आता ऑथेंटिकेशन आणलेलं आहे, जसं की तुम्ही तुमचा आधार नंबर तिथं टाकला, OTP enter करून जर OTP okay असेल आणि ती प्रोसिजर जर फॉलो झाली असेल तर रजिस्ट्रेशन देताना ऑथॉरिटी सुद्धा आधार ऑथेंटिकेशन फुलफिल झालेला आहे असा विचार करून रजिस्ट्रेशन ग्रांट करताना तो विचार केला जातो त्या ठिकाणी. आणि जर आधार ऑथेंटिफिकेशन फेल झालेलं असेल किंवा झालेलं नसेल तर त्या केसमध्ये तुम्हाला फील्ड व्हिजिट्स किंवा इतर व्हेरिफिकेशनचे पार्ट्स त्या ठिकाणी बघायला भेटतात. तर मित्रांनो, हे काही बेसिक डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायला लागतात. हे बेसिक डॉक्युमेंट्स अपलोड केले गेल्यानंतर, आणि हे कुठून करायचे, gst.gov.in ही साईट आहे, त्या साईटवरती जाऊन तुम्ही हे ऍप्लिकेशन फाईल करायचंय, बेसिक डिटेल्स भरायच्यात, ॲट the same time हे डॉक्युमेंटरी प्रूफ अटॅच करायचे. हे प्रूफ तुम्ही अटॅच केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन एक आठवडाभरात, 3 दिवस ते आठवडाभराच्या वेळामध्ये नॉर्मली भेटून जातं. जर त्याच्यामध्ये काही क्वेरी असेल तर कन्सर्न ऑथॉरिटीज तुम्हाला एक शोकॉज काढतील. ती शोकॉज तुमच्या ईमेलवर, मोबाईलवरती तुम्हाला टेक्स्ट मेसेजचा अलर्ट सुद्धा त्या ठिकाणी येतो. त्याला तुम्ही कंप्लाय केल्यानंतर जे काही प्रोसिजर आणि रूल्स असतील त्याप्रमाणे तुम्हाला रजिस्ट्रेशन ग्रांट होतं.
तर मित्रांनो, आजचा हा रजिस्ट्रेशनचा टॉपिक आपण इथेच थांबूया. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला नेक्स्ट याच्यामध्ये काय इम्प्रुव्हमेंट वाटत असेल करावी तर ती सुद्धा तुम्ही मला कळवू शकता. धन्यवाद, टेक केअर.